प्रश्न क्रमांक पहिला, सिडनेहम कॉलेजमध्ये डॉक्टर आंबेडकर कोणता विषय शिकवत असे? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अर्थशास्त्र. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2, लोकांचा राजा असे कोणत्या समाजसुधारकास संबोधले जाते? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 2, शाहू महाराज. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4, भारत सेवक समाज ही संस्था कोणी स्थापन केली? तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, नामदार गोखले. पुढचा प्रश्न पाहूया. गोपाळ हरी देशमुख यांचे जन्मस्थान कोणते? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पुणे.